ए थांब, इकडे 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 इकडे. तुला माया चुलतीला बोलायची मत काय झाली? थांब दाची, माया चुलतीला बोलतो तू. हा काय समजतो भाई? उभा राह ना, उभा राह ना, उभा राह तू, उभा राह. तुला लाकडा खाली नाही मार मला बोल बस का बरं का. याच्यानंतर बोल ना माया चुलतीला काय डोक्यात घालतो बरं का, ध्यान धर बरं का. हे लाकूड बाय केवढं बरं का, अशा लाकडे म्हणतो लाकडे बरं का, बरं का.
तुमच्या चुलतीला तुम्हाला बोलल्याचं लय तर राग यायला लागला तर मग सांगायचं ना समजून. कशाला फोन लावते हो बार बार तुमच्या काना भरून देते? हा
अरे लावून दे ना माय, मी तिथं लेक आहे ना, तिचा लेक आहे.
तुम्ही तुमचा लेक आहे, माझी सासू ना कधी लाव लाव नाही देत. तुम्ही तुमची चुलती कम लाव लाव देते तुम्हाला.
तुला राहायचं की नाही राहायचं ना?
नाही राहायचं मला, नाही राहायचं.
मी आज संध्याकाळी फोन लावतो, दुसरी आणतो तुला करून मी.
हा दुसरीकडून काय नाही काय नाही, चुलतीचा फोन येतो ती काही सांगते आज झालं बाबा तर झालं बाबा.
कसं काय काय सांगेन ती खरं सांगती.
हा
हां मग घरी आले कुणी पाहून काय म्हणतीस त्याला यायचं नाही.
पण मला एवढं सांगा तुम्हाला, हा नाही येत माझ्या घरी नाही येत.
तू कसं काय म्हणते यायचं नाही म्हणून? कसं काय नाही यायचं?
ज्या वेळेस मला
आबा आवाज तो हा कमी करून बरं का, मी असं मुंडकं दाबून तुला सांगतो.
ज्या वेळेस गरज होती त्यावेळेस आपण गरीब होत तेव्हा का नाही तुम्हाला कोणी फोन लावित?
तर आता काय गोदामून जाऊन बसलीस काय तू? होय रे,
जे काय होय ना मी माझ्या आमच्या आपण
असं टाकी बरं का, अशी फिरून टाकी हा, फिरून अशी बरं का, असा आवाजच नाही निघत बाहेर. काय सांग काय सांगतो स्वतः रे?
तेव्हा कोणी येत होतं काय तुम्हाला बोलत होतं काय?
अरे आवाज आवाज बंद कर ना आंधळे, चष्म्याने दिसत नाही, चष्मा काढ्यावर पडशी ना कुठे बी. असं खरोखर चष्म्यात होय. हा काय सांग स्वतः तू होय? हात लावू नको.
तुम्हाला तुमची चुलती
आवाज बंद कर, आवाज बंद कर, आवाज बंद कर. नाही हवा का अशी टाकी ना. राहायचं राहायचं राहू नको इथं.
तुम्हाला तुमची चुलती प्यारी का?
तुला राहायचं तर राह,
नाही तुम्हाला तुमची चुलती प्यारी का? मी प्यार आम्ही प्यार तुम्हाला का तुमची चुलती प्यारी सांगा. तिकडे जाऊन राहायचं, इथं नाही राहायचं माझ्या घरी.
मी तुला फाडकी देऊ राहिले,
मग द्या फाडे किती, मला घेणं देणं नाहीये. अशा माणसासोबत राहायचं पण नाही मला.
जाऊन इथं राहायचं नाही इथं.
याच्या त्याच्या याच्या त्याच्या ते लोक इतके दिवस तुम्हाला कोणी बघत होतं का?
आवाज बंद, आवाज बंद कर, आवाज बंद कर ना, आवाज बंद कर ना, बंद कर ना आवाज.
तुम्हाला बघत होतं
जायचं आहे घरी,
बघा भांडण भांडण इतके दिवस या माणसाला कोणी विचारत नव्हतं, कोणी बोलत होतं का? एवढी यांनी तंगी काढली, एवढी यांनी गरिबी काढली आमच्या घरात, तेव्हा कोणी याला विचारत होतं का? हा आता लय चुलतीचा आणि चुलत्याचा फोन येतोय, बाबा आज झालं बाबा तर झालं, कशाला फोन करतात तरी आम्हाला? होय हा घेणं द्यायचं आम्हाला फोन करायचे नाही का ताई पण.
जा इथून, यायचं नाही आपल्या घरी, यायचं नाही तो आपल्या घरी यायचं नाही,
आणि माझ्या नावाला पण फोन नाही करायचं.
आमच्या घरी
जावा त्याच्या माय बापा मेले होते तेव्हा तर कोणी नव्हतं त्याला, कोणी विचारत नव्हतं की दादा तू बरा आहेस का, तो जेवलास का, तो भाकर खालीस का, तो अंगावर कपडे आहेत का, विचारत होतं काय कोणी?
यायचं नाही तो इकडे,
हा काय गरज आहे आम्हाला फोन लावायची?
यायचं नाही तर तुला म्हणतो ते याला बोलत नाही का, यायचं नाही तर
पाहिलं का तरी पण हे माणूस भावना बहीण आहे का? या माणसाला थोडं पण समजत नाही. दाजी एवढं भोळं
जाती मग ते खरे यायचं नाही इकडं. जाय जाय मा बाबाकडे जाय, तिकडे यायचं नाही, घरी यायचं नाही. चाल.
दोन घोट प्यायचे आणि मस्ती करायची, घेण्या देण्याची.
आ, जाय ना बाई तिकडे, जाय तिकडे, जाय ना ते खपणं तिकडे, तिकडे तुमच्या घरी जाऊन.
पा काय म्हणते खप तिकडे जाऊन. का खपू मी मी कशाबद्दल खा खपू?
तुमच्या घर कुठे जाय तिकडे खपणं तिकडे, इकडे काय झक मारते तिकडे, कशाला इकडे तिकडे?
हा मग
तुला कोण म्हणले इकडे? तुला म्हणलं इथे गोदांच्या अलीकडे मला आसपास दिसली नाही पाहिजे बरं का, आसपास. तुला म्हणतोय मला आसपास दिसली नाही पाहिजे. दगड झाले मग दोन चार बरं का.
लागन दाजी दगडला मी निघून जाईन इथून.
अरे जाय ना मग लवकर ते रोडने जाय रिक्षा करून.
हा? बघा मित्रांनो कसे मारायला लागले दाजी मला.